आता घर एकदम चकाचक झालं, साफ झालं. आणि बघू शकता इथे मसाला वाटायला ठेवला आहे. हे सगळं चकाचक एकदम झालं आहे मस्तपैकी. सिलेंडर संपला, सिलेंडर लावला. एकीकडे डाळ शिजते, वरण बनवते, तूर डाळ आणि मसूर डाळ. इकडे वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवते आणि शिजतात, अजून शिजले नाही. दळण दळून आणलंय, 1 किलो ज्वारी, 1 किलो बाजरी, 1 किलो तांदूळ, असं मिक्स करून 1-1 किलो, कारण माझ्या आईने सांगितलेलं असं दळून आण म्हणून 1-1 किलो मिक्स करायला. इथे कोबीची भाजी बनवणार नाही, इथे मंचुरियन बनवायचे आहेत मुलांसाठी. तर हे सगळी तयारी करून ठेवलेली आता. तो सिलेंडर खाली झाला आहे, तो द्यायचा आहे मला. आणि साईला पाहिजे पाणी, तर साईला आता आलाय होली केलून. बघू इकडे दाखव डुक्कर.
21 परत.
आज सेलिब्रेशन होतं स्कूलमध्ये बिचारा. आता नाश्ता दिला त्याला, मेदूवडे बनवलेले, मेदूवडे खाल्ला त्याने. म्हणजे ग्रेव्ही बनवते, टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही बनवते वाटाण्याच्या भाजीसाठी. लावा मिक्सर. ग्रेव्ही तयार झाले आता. आणि आता वाटाणे शिजत आहेत, अजून हे करत नाही. थांबा, पाणी तापतंय ना, पाणी तापलं नाही म्हणून अजून त्याला बसवले. नाश्ता केला ना आता.
आता मम्मी आणि माऊ झोपतायत मस्त की. माऊ आणि मम्मी, माऊचा खुलाच आहे आणि मम्मी पण झोपते.
आता झोपतोय, दुपारची वेळ झाली, आता अर्धा तास आराम करून परत उठायचं ना मला.
पीठ मारायला हे बघा. आणि मी इकडे ब्लॉगर. चला बाय बाय.
क्षणिक सुखासाठी आपण दुःख जगी करण्या नष्ट देह करी.
तर हे सगळे मिक्स होते ना, त्याची भाकरी बनवले मस्त. संध्याकाळच्या जेवणासाठी कांदा हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण आम्हाला कांदा लागतोच. काही झालं तरी कांदा पाहिजे, कितीही महागला तरी. सकाळची भाजी उरलेली ती वाटाण्याची भाजी, त्याच्यानंतर ही भेंडीची भाजी आणि ह्या मिक्स पिठाच्या भाकऱ्या. हे आज आहे आमचं संध्याकाळचं जेवण, सात्विक जेवण. चला हे घ्या, बाहेर संध्याकाळ झाली बघू शकता आणि आमची थाली तयार आहे संध्याकाळची. तरी बघू शकता मुलांसाठी मी असं गरम गरम भात बनवते मस्तपैकी. हे बघा, त्यांना राईस लागतो, मग त्यांना बनवते मी गरम गरमच संध्याकाळचं. एक अर्धे वाटीचा बनवते दोघांसाठी, असं होऊन जातं त्यांचं. आणि मोठा काही भाकरी खातोच माझा. तर चला.
तरी आमचा माऊ नर्वस आहे. का नर्वस आहे त्याचं कारण तुम्हाला सांगते. दोन बहीण भाऊ मिळून ह्याला खूपच त्रास दिलेला आहे, कारण हा एकदम घाबरट आहे. घाबरट पण आहे आणि मंद आहे काय ते काय समजत नाही, पण त्याचं कारण तुम्हाला मी सांगते. चला पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं सकाळ सकाळ. आणि काय आमचं माऊ नर्वस आहे ते सांगते तुम्हाला, कारण छोट्या छोट्या गोष्टी आणि ह्या गोष्टी कशा आपल्या, आपण कसे साधे सिंपल कुटुंबवाले म्हणजे मिडल क्लास फॅमिलीवाले असतो, तर ह्या गोष्टी आपल्या छोट्या छोट्या कशा घरात घडतच असतात. आणि त्याच्यावरनं जर माझ्याबरोबर घडत असतील तर तुमच्याबरोबर पण अशा आठवण येतात ना आपल्याला गोष्टी, की आपल्याबरोबर पण हे ह्या गोष्टी किंवा एखादी गोष्ट दाखवली की तुम्हाला पण समजू शकतं, हां आपली पण ही गोष्ट करायची राहिली. जसं की मी काल सांगितलं, आता उन्हाळा चालू झाला आहे तर कॅपॅसिटर बदलायचे आहेत आम्हाला. बदलले तर नाही पण आज मी एकदम 100% सांगितलेलं की आज बदलायचेच आहेत, कारण गरमी खूपच वाढली. तर चला, मी माऊ आमचा नर्वस का झालं त्याचं मी कारण सांगते तुम्हाला. तर खूप दिवसापूर्वी काय झालं आहे की कुत्री पण बाहेर भुकतात बघा. खूप दिवसापूर्वी काय झालं, एक उंदीर होता ग्रिलच्या इथे बाहेर होता. मग मी काही विचार केला की कशाला त्याला हे करायचं, त्रास द्यायचा, कारण तो घरात काही यायचा नाही, खिडकीच्या आतमध्ये घरात यायचा नाही अजिबात. मग दाखवते तुम्हाला तो कुठे जायचा. पण आता तर एकदम बोलतात ना, एकदम टेन्शनवालं काम झालं आहे. तर काय झालं ते, आणि त्याच्यामुळेच आमचा माऊ वरती जायचा, वरच्या छप्परवर, पाचव्या माळ्याच्या. तर आता तुम्हाला दाखवते मी काय ते. आणि ते उंदरांनी काय केलं, उंदराने आता 4-5 पिल्लं काढलेले ते, आणि ते कुठे लपतात ते पण दाखवते तुम्हाला. मी झाडांना पाणी पण घातलंय. आणि हा इथे बीळ आहे, आणि ह्या बिळाच्या आतमध्ये काल मी बघते माऊ आमचा असा काय करतोय. आणि इथे दोन बहीण भाऊ म्हणजे दोन बहीण भाऊ म्हणजे एक मोठी, आम्ही राहायला आल्यापासून इथे छोटी पाल होती, आता ती मोठी झाली. आणि त्याच्यामध्ये पहिला एक उंदीर होता आणि आता त्याचे 4-5 पिल्लं पण छोटी छोटी काल मी बघितली. आणि आता टेन्शनचं काम आलं, कारण मी एवढी मेहनतीने झाडं वाढवलेत. आता एवढ्या मेहनतीने मी झाडं वाढवलेत आणि उंदरांचं काम तुम्हाला माहिती आहे, घरात तर येत नाहीत ते, पण उंदरांचं काम तुम्हाला माहिती आहे की झाडामधली माती पोखरून पोखरून मग ते कसं झाडांना त्रास होणार ते. आणि झाडं म्हणजे कसं आहे माझं, जशी मुलं जसं माऊ तशी माझी झाडं आहेत मला, कारण मला खूपच झाडं आवडतात पहिल्यापासूनच, लग्नाच्या अगोदरपासून आणि आत्ता पण मला झाडांविषयी मला खूप प्रेम आहे. तर झाडं मी कशी अशी खूप जपते त्यांना. तर त्याच्यासाठी आता मला आणि एक जरी काम वगैरे काय राहिलं तरी मला डोक्यात ते विचार करत असतं की हे काम आपलं बाकी राहिलेलं आहे, आता हे काय करायचं मला काही समजत नाही की उंदरांचं काय करू. त्यांना मी त्रास पण देऊ शकत नाही, पण ते घालवायचे कसे हे आता मोठं डोक्याला माझ्या टेन्शन आलं आहे असं आहे. तर त्याच्यामुळे माऊ तर आमचा काही घाबरा आहे एकदम, त्याला काही समजत नाही. तर उंदरांच्या पाठी म्हणजे उंदीर त्याच्या पाठी लागून माऊ आमचं धावेल, कारण तो कसा माणसाळू आहे. बाहेर फिरणारे वेगळे असतात आणि हा कसा त्याचं पूर्ण आता एवढी वर्ष त्याची पूर्ण घरातच गेले तसे, तर त्याच्यासाठी माणसाळू आहे ते, त्याच्यामुळे असं झालं आहे. आता बघूया काय करायचं ते, पण त्या उंदरांना पण मी त्रास देऊ शकत नाही असं आहे. तर काय मिस्टर पण बोलतात असू दे ते जातील आपणे, आपण जाणार तर नाहीत मला असं वाटतंय, कारण उंदीर कसे जातील, ते जातील वरच्या फ्लोअरवर जातील असे, पण शेवटी आता तिथे पॅक केलं तर त्यांचा म्हणजे कसा श्वास हे होऊन पूर्ण ते मरणार. आणि ते कसं <laughs> मला ते पाप लागून घ्यायचं नाही आणि एखाद्या जीवाला असं हे करायचं म्हणजे बरं नाही वाटत ते. शेवटी मग ते कसं आपलं घुसमटत राहते की आपल्यामुळे एकाचा जीव गेला असं आहे. बघूया चला. थोड्या वेळानंतर आता मी तयार होऊन दुकानात जायची तयारी चालली आहे. त्याच्या अगोदर मी व्हिडिओ बनवतेच, कारण मग दिवसभर जसा जसा टाईम मिळतो तसा मी व्हिडिओ बनवते, कारण माझी आवड आहे. आणि प्रत्येकाला असं वाटतंच की आपल्या लाईफमध्ये काही ना काहीतरी सक्सेस तर प्रत्येकाला पाहिजेच, पण त्यासाठी माझा सगळीकडनं प्रयत्न असतो, असं बसून नाही. तर असो, तर ह्याचा उपयोग सांगते तुम्हाला मी. हे 10 किलो की 5 किलो कांदे आणलेले ह्याच्यामध्ये, हां 5 किलो कांदे जे मिळतात आपल्याला ह्याच्यामध्ये, तर याचा उपयोग तुम्ही आता बघा, हे ऑनलाईन असे मिळतात पण थोडा फरक असतो म्हणा त्याच्यामध्ये, ते 6-6 महिने टिकतात भांडी घासायचे कात्या वगैरे असं नवीन निघाले.
5 किलो.
पण ह्याचाच वापर तुम्ही बेसिंग किंवा स्टीलची भांडी घासण्यासाठी केलात ना, फक्त ट्राय करा तुम्ही जर असे कांदे आणत असाल तर, आणि नंतर मग कमेंट करून सांगा. मस्त एकदम चमकतात, बेसिंग तर एकदम मस्तपैकी चमकतं. फक्त थोडं लिक्विड टाका किंवा शॅम्पूने धुवा, तुम्हाला आवडेल तसं. शॅम्पूने धुतलं तरी मस्तपैकी एकदम चमकतं. नंतर आपलं स्वच्छ धुवून घ्यायची आणि याच्यामध्ये काय अडकण्याचा चान्सेस नाही, कारण आपण पहिलं खरकटं वगैरे साफ करून घेतो. धुवून झालं की नंतर ह्याला धुवायचं आणि आपलं नळ असतो त्याच्यावर असं अडकवून ठेवायचं. दुसरं सांगते तुम्हाला मी, हे पहिलं ठेवून येते. एवढ्या वर्षानंतर पहिले मी साडीचे असे ड्रेस शिवायचे. आता ह्या मिस्टरांनी त्या दिवशी मला साडीचा ड्रेस घेऊन आले, तर याला हे पूर्णपणे शिवून घेतलेलं आहे. शिवून घेतलेलं आहे म्हणजे तिथे रेडीमेड असं मिळतं शिवून घेतलेले ड्रेस. तर हा ड्रेस 150ला मिळाला ना हो तुम्हाला?
काय?
हा ड्रेस 150लाच ना?
हा.
हां, 150ला मिळाला. आतून पूर्ण कॉटनचा अस्तर आहे आणि पूर्ण मी दाखवते तुम्हाला, ही शिलाई बघू शकता पूर्ण तुम्ही, आणि याची डिझाईन दाखवते तुम्हाला कसं आहे ते. म्हणजे माझा पहिला साडीचा ड्रेस लग्नानंतर.
आणि ह्या साड्या बघा तुम्ही, साड्या 150-150वाल्या असतात ना, जर तुम्हाला डेली यूजसाठी पाहिजे 150वाल्या साड्यामध्ये तुम्हाला जर मुलगी असेल तर त्या मुलीचा पण एक होऊ शकतो. आणि किंवा मार्केटमध्ये गेलात ना टेलरच्या दुकानात, तिथे बघा असतातच असे शिवलेले. मी एका ठिकाणी विचारलेलं, तिथे मला 750 रुपये सांगितलं, म्हणून मी घेतला नव्हता. पण हा मिस्टरांना 150ला मिळाला एका ठिकाणी. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये जिथे मी दाखवले ना कपडे शिवलेले, तिथेच आजूबाजूला. आणि याचे हात बघा खरं मस्त आहेत एकदम, आता काही दिसणार नाहीत तुम्हाला, छान वाटतात असे झालरवाले असतात ना नवीन असे निघाले तसे. आणि हा ड्रेस असा एकदम मस्तपैकी दाखवते तुम्हाला लांबून. साई दिसतोय ना पूर्ण? तर हा आहे माझा साडीचा पहिला ड्रेस, बघा कसा दिसतोय ते फुल एकदम. आणि अस्तर कॉटनचा आहे, म्हणजे काय प्रॉब्लेमच नाही. पुढून असा गळा आहे, पाठून असा गळा आहे. आणि हे नॉट पण आहेत असे लावायला. याला तुम्ही घरी पण तुमच्या हे करून तुम्ही लटकन वगैरे असतात ना ते लावू शकता, अट्रॅक्टिव्ह बनवू शकता घरच्या घरी. पाठी पण तुम्ही नॉट लावून हे लावू शकता, लटकन वगैरे लावू शकता, मस्त एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतील. आणि हात पण दादा साई इथे जवळ हात एकदा दाखवूया परत आपण. हे बघा हे हात असे आहेत, माहितीच असतील तुम्हाला, असे ब्लाऊजची डिझाईन आता आजकाल अशी निघालेली आहे. तर असं आहे, तर बघा कसं वाटतं ते तुम्हाला. हळू पडशील. इथेच संपवते. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की चपाती आपण दिवसभर मऊ कशी ठेवू शकतो. आणि हे पण मोठमोठे हॉटेल असतात ना, तिथल्या एका त्यांचा मित्र आहे शेफ, तर आम्ही अशी चौकशी करतच असतो ना, आपल्याला काय माहितीच आहे, पण कशामुळे मऊ राहते दिवसभर चपाती ते मी तुम्हाला सांगणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तरी मग उद्या कंटिन्यू करा तुम्ही. आणि बस भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसत राहा.